हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात जी आहे ना आपली मस्त छान अशी कारल्याची recipe करणार आहे मी. आणि आहे ना पाण्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, त्यात कारले मस्त छान असे चिरून टाकले, लिंबू पिळलं, लिंबू अर्ध त्यामध्ये टाकलं, मीठ टाकलं आणि चांगले 1 मिनटं थोडेसे शिजून घ्यायचे, म्हणजे जास्त पण शिजून नाही घ्यायचे आपल्याला. आणि जोपर्यंत कारले शिजत आहे ना तोपर्यंत आपलं जो मसाला आहे तो काढून घेत आहे. तर मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घेतले, हिरवे मिरच्या, लसूण, हळद, काळा मसाला, लाल मिरची पावडर सगळं जे आहे ना एकत्र त्यामध्ये टाकलं. आणि हे जे वाटण आहे ना तर मिक्सरमधून चांगलं असं बारीक करून घेणार आहे. आणि मला हे जे वाटण होतं ना तर हे कारल्यामध्ये भरायचं होतं, पण ते कारले माझ्याकडून थोडे जरा शिजून गेले, त्यामुळं मी काय केलं थोडेसे वेगळ्या पद्धतीनं कारले केले. तर नक्की बघा तुम्ही. आणि हे बघा मस्त मिक्सरमधून काढले आणि आता आपले कारले पण चांगले असे शिजले बघा. आणि थोडेसे आंबा उंबा शिजवायचे होते तर माझ्याकडनं जरा चांगले शिजले. आणि मग शिजल्यामुळं काय होतं ते डायरेक्ट एकदम असे फाकतात. आणि मग आता कारले शिजून झाल्याच्या नंतर चांगले पिळून घेतले, निथळून घेतलं, कढईमध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये ते कारले टाकले. चांगले तेलामध्ये एकदम असे खरपूस परतून घ्यायचे की ज्यामुळं काय होईल, कारला आपण असं पण बिना मसाल्याचं सुद्धा खाऊ शकतो. आणि मग नंतर वरून जो मसाला आहे मी जे वाटण मिक्सरमधून काढलं ना ते टाकलं आणि चांगलं परतून घेतलं. खरं मला ते जे वाटण होतं ना तर त्या कारल्याच्या फोडीमध्ये भरायचं होतं, पण ते राहून गेलं, कारण ते कारल्याच्या फोडी बघा तुम्ही पूर्ण शिजून गेल्या होत्या, त्यामुळे मला काही भरता आलं नाही.
हाय हॅलो गाईज, आता मी आज माझं video करण्याचं काम आहे. तर मी आता चौथीत गेलो, आता चौथीत होता, आता पाचवीत गेलो आहे आणि मी आता माझी शाळा सोडली आहे, म्हणून मला खूप दुःख झालं. म्हणून
एवढ्या स्पीडमध्ये बोलून मग मी हाय हाय कट करीन म्हणे. कसं काय कट करता येईल? तुम्हाला येतं का कट करता? नमस्कार, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आणि ना काय झालं आमचं दादूचं, मी म्हटलं दादूला तू video शूट कर, आणि दादूला video शूट करायला लागले. दादू इतका छान बोलत आहे ना, तर तुम्ही त्याच्या तोंडून ऐका. आणि इथून पुढे ना आपल्याला रोज daily vlog येणार आहे चॅनलवरती, आणि छान अशी घरातल्या गमती जमती वगैरे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मी स्वयंपाक करत होते, स्वयंपाक करता करता आले, कारण मग यांची गंमतच चालू आहे खूप चांगली. आता बघा तुम्ही दादूच्या तोंडून ऐका, तोपर्यंत माझा स्वयंपाक चालू आहे.
हाय हॅलो गाईज, तर मी आता दररोज video काढणार आहे. आता आज video काढायचं काम माझ्याकडे आहे.
हळूहळू बोल, हळूहळू.
तर मी तुम्हाला
अरे हळूहळू बोल ना,
अरे बोलताय ना तुम्ही, काय हळूहळू चालली ना.
हळूहळू बोल म्हणते ना मी तुला. तुम्हाला असं दोन्ही स्पीडनुसार काही करायचं.
मला बुलेट लागले.
तर आता मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहे. मी काही मामाच्या गावाला गेलो नाही, म्हणून आता आजचा video मी बनवणार आहे.
मला खूप दुःख होत आहे, मला खूप दुःख होत आहे. म्हण ना, मी मामाच्या गावाला गेलो नाही, मला मामाने बोलावलं नाही.
आता नाही म्हणणार, आता नाही म्हणणार, झालं काम मला.
मग ते कसं करतो आहे आणि गेलो नाही, असं एवढं शुद्ध नको बोलू, गावंढळ बोल ना तू जसं बोलतो तसा.
आता मग तुला सुट्ट्या लागल्या, आता मग मी आपल्या गावाला गेलो नाही, मग आपलं तपलं करून नाही.
सांगितलीस का?
मी सांगतो.
सरळ सरळ ठेवते, त्यात नको ठेवू, खाली ठेव.
तर आहे ना हे बघा चपात्या करते मी आणि मस्त छान अशी कढी केलेली आहे हे बघा.
ठेव तिथं. हा.
आणि ना कढीला काय झालं, कोथिंबीर नव्हती, कढीपत्ता नव्हता, पण आपला हाय त्याच्यातच चालू द्यायचं. आणि छान अशा चपात्या करते.
तुझा जेवायला दे मला.
लाईट लाव. हा.
आता ना उन्हाळ्याच्या सुट्ट्या इतकी घाई चालू आहे आमच्या मागं का बास, भुका लागत्यात. आणि सुट्ट्या म्हणले गावाला वगैरे कुठे गेले नाही पोरं, घरीच आहे सगळे. आणि इतका धिंगा मस्ती. आणि मला शिवणकाम पण करायचं आहे आता, तर ते सुद्धा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तर दाजी जायचंय कामाला, त्यांना लागली भूक, त्यांना आता जेवायला देते.
हॅलो.
मस्त म्हणा हॅलो म्हणा. मस्त गरम गरम चपाती आणि कढी केली देते मी दाजींना, वाढते छान अशी. उन्हाळ्याचं कसं थोडंसं आंबट चिंबट खावं वाटतं असं होतं. आणि ना तोंडाला पण चव राहत नाही, कोणत्याच भाज्या खाऊ वाटत नाही, थंड प्यावं वाटतं थोडंसं. आणि रेग्युलर भाजी तर खाऊच वाटत नाही.
पप्पा
आणि हे बघा आपला दादू हाय म्हणजे बाळा, आणि दादूला लागले शाळेला सुट्ट्या आणि दीदीला पण लागले.
हाय.
आणि दादू आहे ना चौथीपर्यंत आहे ना ज्या शाळेत जात होता ना तिथं चौथीला जात होता, पण आता दादू आहे का पाचवीला दुसऱ्या शाळेत जाणार आहे. आणि त्यांच्या शाळेत सेंडअप डे झाला आणि त्यांच्या शाळेतल्या मॅडमनी आता म्हणजे ना त्या मुलाबरोबर आपलं सुद्धा त्या शाळेशी असं बॉन्डिंग तयार झालं होतं. आणि इतकी छान शाळा होती का बास, टीचर वगैरे सगळे मस्त होते, छान शिकवत होते. आणि त्यांनी ना त्या मुलांना एकदम असं परफेक्ट असं भविष्यामध्ये का त्यांना स्वतःचे विचार वगैरे व्यक्त करता येईल असं त्याने बनवलं. आणि खरंच सगळ्या शिक्षकांचं खूप आभार मनापासून, खूप छान शिकवलं त्यांनी मुलांना, छान असं ट्रेन केलं. बघा हे असं काय
जेवायचं मला भूक लागली रे.
हे असं आहे, हे बघा असं आहे.
पैसे देत होते पप्पा.
लय अवघड आहे आमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे मला ना video बनवताच येत नाही. हे असं आहे, एक पण मला सपोर्ट करत नाही आमच्या घरात.
I am
मी शिकते म्हणून. आता ह्याचा video बघा, हा बोलतोय, दादू बोलतोय, <laughs> दादूचे चार गोष्टी तुम्ही थोड्याशा ऐका.
आहे आहे करीत.
दादू बोल रे.
चार गोष्टी सांग.
हा दादू त्याचं मत व्यक्त करते शाळेविषयी, काय मत आहे त्याचं सांग रे, तुला काय वाटतं काय नाही.
माझी शाळा खूप चांगली होती, पण मी भाषण देतो, मी भाषण
आवर आवर घे त्याचं, घे मत, व्यवस्थित बोल दादू, सांग.
करेन, भाषण देते. नाही करेन मी भाषण सारखं चांगलं.
अरे सगळे ताई मावशी सगळे ऐकत आहेत, सांग ना त्यांना. आपले मग video बघतात ना त्या
हा, माझी शाळा खूप चांग
मुलं बघतात, त्यांना ऐक ना, आपले ब्लॉग आहे ना यूट्यूबवरती सगळे बघत आहेत, छोटे मुलं मोठे मुलं, असं छोट्यापासून मोठ्यापर्यंत. मग तू असं व्यवस्थित बोल की त्यांना तुझ्याकडनं काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. तुला शाळेत कसं शिकवलं, काय केलं मॅडमनी, तुला कशा वाटत होत्या? हां
मी काय एवढं मोठं दिसलं की शिकायचं त्यांना ही शिकायला लावते.
इकडे बघ बावळा.
एवढं एवढं पोरग हे शिकायला लावते त्यांना. अडाणी करे गावाची. हेच की मी काय जसं काय एवढं मोठं घोडा झालो.
मम्मी, तू इथं येऊन video बंद करून गेला. तू इथं येऊन video बंद करून गेला.
हे मी एवढं मोठं घोडा दिसतो का त्यांना शिकील मग.
म्हणजे तू घोडा आहे तुला.
काय मी काय लय मोठा आहे, शिक्षकच कुठं काय सांग ना, मी शिक्षक सारखं शिकवाय, मी असं शिकिना गणित शिकिनार. मग ती त्यांना शिकव गणित शिकायला
वेगवेगळे नमुने.
गणित शिकायला लावली मला. बघ ना मग.
अरे
केस आहे. भाजी कशी?
तू मोठा नाही पण तू आहे ना हुशार.
भाजी एक नंबर आहे, पण भजे नाही पण.
हा, भजे.
असं बोलतो काय?
भजे
मम्मी भाजी कर भाजी, बाप्पा म्हणते.
लगेच करू का?
नाही नाही.
बाबा म्हणे भाजी एक नंबर आहे, पण भजे नाहीये.
भाजी कर लगेच तू.
हम्म.
नाही बाप्पा, आम्ही तरी काय बाप्पा करून द्या, आम्ही पण खाऊ.
तुम्ही खा.
नाही नाही करू मम्मी. हा
पप्पाला भाजी आवडली का?
हा, तुम्ही मला.
हा.
भाजी मस्त आहे, पण भजी नाही बाप्पा.
तर हा जो आहे ना आपला 2 दिवसाचा ब्लॉग एकत्र केलेला आहे शूट मी. आणि हे बघा आपले बाहेरचे झाडं, देवपूजा वगैरे एकदम मस्त झालेली आहेत आणि किती छान आणि फ्रेश वाटते बघा. आणि आता पुन्हा आपली जी recipe आहे तर ती करत आहे. आणि चपात्या वगैरे करून झाल्या माझ्यावाल्या. आणि मी आता करत आहे बेसन पिठलं आपलं जे कालून करायचं आहे मला, तर त्यासाठी हे बघा कढईमध्ये तेल घेतलं, जिरे टाकले, मोहरी टाकली आणि चांगले तडकू दिले त्यांना. आणि मग त्यामध्ये त्यासाठी लसूण चिरल्या, सोलून घेतला, हिरव्या मिरची चिरल्या आणि ते सुद्धा त्यामध्ये टाकलं लसूण आणि हिरवी मिरची, आणि ते सुद्धा चांगलं परतून घेतलं. आणि ज्या भांड्यामध्ये मी पीठ कालवलं होतं ना, पीठ मळलं होतं ना, म्हटलं भांडे भरायला नको, तेवढ्या भांड्यातच कमी याच्यात आपलं सगळं व्हायला हो म्हणजे पाहिजे ना.
तर त्यातच मी काय केलं, बेसन पीठ घेतलं आणि कालवून घेतलं आहे आणि तेच त्यामध्ये टाकत आहे आता. आणि थोडंसं असं पातळ बेसन पीठ आम्हाला आवडतं, मुलांनासुद्धा. आणि गरम गरम पिठलं, चपाती, भाकर काही असू द्या, त्यासोबत कांदा पापड वगैरे खायला छान लागतं बघा, नक्की करून बघा. आणि आता आमच्या घरात आहे ना पिठलं तर सगळ्यांना आवडतं बेसन पीठ. असं थोडंसं पातळ कालून असो हटून असो कोणतं करा तरी आवडतं. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि आता म्हणजे म्हटलं चला काही भाजीला नसलं ना झटकाफट होतं पण आणि खायला पण छान लागतं, टेस्टी होतं आणि मस्त होतं, करायला सोपं, म्हणजे सगळ्याच गोष्टीला इझी आहे, सगळ्याच आवडतं होतं. आमच्या घरात तर सगळ्याच अशी एक पण भाजी नाही का आम्हाला कोणाला आवडत नाही. अशी सगळी भाजी जर केली ना मी, मुलं आवडू ना आवडू, आधी म्हणतात हे काय केलं, पण खायला लागले मग म्हणतात छान झालं मम्मी आणि खायला लागतात.
तर या जेवायला. आणि हे बघा मस्त छान असं बेसन पिठलं केलेलं आहे, हाटून नाही कालून केलेलं आहे. चपाती भाकर तर पाहिजे होती पण भाकर नाहीये. आणि हे बघा मस्तपैकी बाजरीची खारुडी आणि ज्वारीची खारुडी आणि मस्त कांदा चिरलेला आहे आणि छान असं मस्तपैकी जेवण करते. तर तुम्ही या जेवायला. आणि सकाळचे बघा किती वाजले आहे,
12.
12 वाजता आता आमचं जेवण चालू आहे. अजून भरपूर काम पडलं आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये सध्या रिलॅक्स आहे. तर या जेवायला आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला.
आणि पिल्लू बघा आपलं मांजरीचं चालू आहे त्याचं खेळायचं काम. मुलं आहे ना त्याची दोरी घेत्यात, दोरीने खेळतात, ते तोंडात धरीतं सोडितं खेळतं आणि इतकं क्यूट आहे का बस, इतकं म्हणजे त्याला लई समजतं. आणि ना म्हणजे घर सोडत नाही काही नाही. आणि खरंच मुख्य जीवांना आहे ना खरंच जीव लावत जा. जरी तुम्हाला दिसलं त्यांच्यासाठी पाणी ठेवत जा, थोडंसं खायला धान्य ठेवत जा, की जे त्यांना वाचन नाही हो, त्यांना काय कळत नाही. आपण जर आपल्या घासातला घास जर त्यांच्यासाठी दिला तर काही हरकत नाही. आणि बघा पाणी येणार होतं म्हणून दादूनी सगळा हौद जो आहे ना चांगला स्वच्छ धुवून घेतला.
झाला का दोन? शाबास.
आणि खूप असे आमचा हौद कसं बघा किती एकदम छोटा आहे, एकदम निर्मळ पण आहे. आता याला चांगलं धुवून थोडंसं सुकू देणार आणि मग नंतर पाणी आल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी भरणार, असं आमचं रुटीन असतं.
हाय, हॅलो.
म्हणजे हौद आम्ही ना आमचं घरगुतीच वापरायपुरतं हौद आहे.
कसा होता तू? नाही का होता?
आणि तो जो हौद आहे ना म्हणजे 8 दिवसात लगेच रिकामा होऊन जातो पूर्ण, त्यामुळं त्याच्यात हौदाचं पाणी वगैरे एकदम व्यवस्थित असतं आमच्याला बघा.
नाही नाही, लय गरम झालं ना? सगळं स्वच्छ धुतलं. शाबास, झाला मुक्का.
आणि ना संध्याकाळी काय झालं होतं, हे मटकी जी आहे ना भिजत घातली होती मी आणि बांधून ठेवली होती मोडासाठी. तर ही जी अशी ना मस्त अशी बांधलेली मटकी आणि बघा हिला किती मस्त अशी मोड आले आणि जास्त पण मोड आलेले नाही पाहिजे मटकीला, असे मापातच सकाळी संध्याकाळी बांधली, सकाळी आले, सकाळ संध्याकाळ 2 दिवसात ती मटकी वापरून टाकायची असं या पद्धतीनं. तर आता ही काय करणार आहे मटकी मी काही भाजीला घेणार आहे आणि काही ठेवून देणार आहे. हे पातेलं आहे ना, आता ह्या पातेल्यामध्ये टाकून काही मटकी ना मी ठेवून देत आहे आणि काही भाजीला घेत आहे. आणि मटकी बघा किती सुंदर आणि मस्त आणि अशी मोडाची मटकीची भाजी जी मिसळ आहे ना तर केली तर खूप छान लागती. आजच्या व्लॉगमध्ये जरा जास्तच recipe शेअर करणार आहे मी तुम्हाला, कारण व्लॉग पण मोठा आहे आणि माझ्या खूप साऱ्या नाही का 2 दिवसाचे क्लिप होत्या, म्हटलं चला 2-3 दिवसाचे क्लिप होत्या तेवढ्या शेअर करूया तुम्हाला आणि वेगवेगळ्या recipe पण दाखवूया, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल का मी कसं करते काय करते. तर हे बघा, हे आहे काही अर्धा दिवसाचं रुटीन आहे, काही पूर्ण दिवसाचं आहे, तर ते फक्त मिक्स झालेलं आहे एवढंच आहे. आणि ह्या बघा आता ही मटकी आहे ना मस्त छान अशी भिजली बघा, मोड आलेले तिला. आता एक फ्रीजमध्ये ठेवून देते आणि एक भाजीला ठेवते. आणि दहीसुद्धा घेतलं होतं मी इरजण, त्यात थोडंसं दूध होतं, कारण दूध आम्हाला मांजरीमुळे जास्त राहत नाही, कारण तिला खूप दूध लागतं त्या मांजरीला प्यायला, बोक्याला. आणि आता शेंगदाणे ना भाजून घेत आहे मी. आणि शेंगदाणे ना मी अशी भाजून ठेवते, भाजले ना खराब होत नाही मग ते लवकर. आणि बघा आधी त्याच झाकणामध्ये घेते, निवडून घेते, तेवढ्यात तेवढ्यात वेळात वेळ म्हणजे भांडे वाचवायचे आपले आणि तिथल्या तिथंच लगेच निवडून भाजायला घ्यायचे. आता एकखटी केवढे मोठे शेंगदाणे आहेत ना ते भाजून घेईन आणि बरणीत भरून ठेवेन, की ज्यामुळे ते काय होईन मग मला नंतर कामाला इझी जातात. आपले भाजीला शेंगदाणे असले का 2-4 शेंगदाणे घेतले आणि भाजीला टाकले का होऊन जातं, दरवेळेस भाजायची गरज येत नाही. आणि शेंगदाणे ना चांगले खरपूस भाजून घ्यायचे बरं का, खरपूस भाजले का छान लागतात. तोपर्यंत कांदा वगैरे सगळं चिरून घेते मी आणि शेंगदाणे पण चांगले भाजून घेते. कधी कधी कमी गॅसवर जर भाजले तर अजूनच छान खरपूस होतात, भाजले जातात ते. आणि दुधाचं काय होतं माहिती आहे का, दही लावायचं म्हटलं ना, तूप वगैरे करायचं म्हटलं ना, आमच्या घरात आहे ना दूधच राहत नाही. आम्ही मस्त अगोदर 1 लिटर नंतर 1.5 लिटर मांजरांसाठी घेत होतो, पण दूध आहे ना आम्हाला कसं पुरतच नाही बघा. आता इतकंसं दूध होतं तरी मी तेवढं त्या दह्यामध्ये टाकून दिलं. आणि दह्याला आहे ना स्टीलच्या भांड्यातच टाकायचं बघा. आणि हे दादूला खायला देणार आहे बाकीचं दही, आणि तेवढं इरजण लावून दिलं होतं मी आपल्या तांब्यामध्ये, कारण माझ्याकडे जास्त स्टीलची भांडी पण नाही. आता हळूहळू घेईन मी पुढं चालून. आता शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत तिकडं लसूण वगैरे सोलून घेतला. आता शेंगदाणे भाजून झाले, कढईत काढून ठेवले बाजूला. आणि हे जे वाटण आहे ना तर शेंगदाणे अजून लसूण आणि ते मिक्सरमधून काढून घेईन मी ते, की आपले जे मटकीला मस्त छान असं होईन. आणि आता तोपर्यंत मटकीची तयारी करते बघा. पीठ वगैरे मळून ठेवलं, कारण इकडं भाजी करूस पीठ चांगलं भिजून जातं मग आपलं. आणि पीठ भिजलं ना चांगली चपाती येते, कारण आमचं कधी कधी काय असतं कुपनचे मग आम्ही चांगले 2 पोते गहू घेतले तुम्हाला माहीत आहे, पण तरी कुपनचे गहूसुद्धा आम्ही वापरतो. आणि काय करतो मी, जर आपलं दीड जेवढं कुपन येतं ना आम्हाला 1-1.5 पायली, त्यामध्ये एक आदुली आहे ना चांगले गहू टाकतोय. आणि भिजवलं ना आणि चांगलं मळून घेतलं ना तर खूप अशी छान अशा मस्त मऊ चपात्या येतात कुपनच्या, आणि वाटतसुद्धा नाही का त्या कुपनच्या गव्हाच्या आहे असं.
तर बघा आता मी काय केलं, कढईमध्ये तेल घेतलं, जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला, तो परतला, मटकी टाकली आणि आता बघा ती पण चांगली परतून घेते. आणि मटकीची भाजी ना तर शक्यतो सगळ्यालाच आवडते, प्रत्येकाच्या घरात आवडती. आणि दाजी म्हटले आता आपण थोडीशी मिसळ टाईप करू म्हणे, मी ना थोडीशी शेव वगैरे घेऊन येतो आणि दाजींना खायचा लई चटका आहे. आणि मग म्हटलं ठीक आहे. आणि मग ते शेव आणायला गेले तर मला म्हणे मस्त छान अशी मटकी कर आणि मग मी आल्यावर गरम गरम चपाती कर. म्हटलं ठीक आहे. आता हे बघा अशी मस्तपैकी मटकी ना चांगली परतून घेतली, त्यात मीठ टाकलं आणि मग मसाला वगैरे टाकून लगेच आपली शेंगदाणे, लाल मिरची पावडर जे आहे ना आणि काळा मसाला ते टाकून ह्या पद्धतीने आपली मटकी झाली. जास्त काय ते व्हिडिओज फोन स्विच ऑफ झाल्यामुळे मला ती recipe काढता आली नाही. आपल्या चॅनलवरती पण मटकीची खूप सारी recipe आहे, नक्की बघा. आणि साधी सिंपल आहे, काही नाही, फक्त लाल मिरची पावडर मसाला टाकून केली आणि गरम गरम चपाती दिल्या. दाजीने मस्त शेव आणली बघा आणि मस्त छान अशी मिसळसारखी करून खात आहे. पण आम्हाला असं आहे का आम्हाला मटकी अशी बिना शेंगदाण्याची आवडत नाही, आम्हाला शेंगदाणेच आवडतात असं आहे. शेंगदाणे टाकले नाही ना तर लगेच मला म्हणजे खूप ओरडा ऐकावा लागतो तुमच्या दादांचा. का मग ते मला म्हणतात शेंगदाणे संपले का घरात. आणि आपण जे नगर साईडला राहिला आहे ना बघा, ह्या भागाकडे शेंगदाणे जास्त खात्यात भाज्यांमध्ये. बिना शेंगदाण्याच्या भाज्या ह्या त्यांना माणसांना आहे ना नरड्याच्या खाली जाणारच नाही असं आहे. आता अशी मस्त मटकी झाली. आता माझ्या चांगल्याचा पैकी अशा छान मी करत आहे चपात्या बघा. आणि मटकी शेव वगैरे आणलेली आणि इतकी भूक लागली का मला असं वाटतं कधी स्वयंपाक होतो कधी मी एकदा जेवायला जाते. आणि तुम्हाला सुद्धा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. खूप असं छान व्लॉग बनवलेला आहे मी. दादूनी थोडीशी गंमत वगैरे केलेली आहे, सिरियसली नाही आहे ती, थोडीशी त्याची मस्ती वगैरे चालू होती. मम्मी तुम्हाला एवढं मोठं समजते का, असं समजते का, तसं समजते का, म्हणजे खूप असं छान असा व्लॉग मी शेअर केलेला आज. आणि थोडंसं घरातलं आमचं रुटीन, दादाचं थोडंसं तुमच्या दादांचं बोलणं रागवणं, माझं त्यांच्याशी थोडंसं ओरडणं, घरात नोकझोक तर थोडीशी चालूच राहते. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.